जय हिंद. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणखीन एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने हिवाळी सत्र परीक्षा म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या जे काही परीक्षांचं आयोजन विद्यापीठामार्फत करण्यात येणार आहे, तर या विद्यार्थ्यांच्या परीक्षा फॉर्म भरण्यासाठी विद्यापीठाने मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. तर कोणत्या अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे, त्याची डेट काय आहे, तसेच काही विद्यार्थी ए I C T ईचे होते, काही विद्यार्थी इंजिनिअरिंगचे होते, ज्यांची मुदत संपलेली आहे त्यांना देखील काही मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. ती नेमकी कोणती आहे, किती आहे, या सर्व बाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग बघूया. सगळ्यात प्रथम आपल्याला तीस दहा दोन हजार पंचवीसला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने जे काही सतरा एकोणावीस, सतरा वीस आणि सतरा एकवीस असे जे काही तीन परिपत्रक काढलेले आहे त्या परिपत्रकाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात प्रथम आपण परिपत्रक क्रमांक सतरा एकवीस हे बघणार आहोत, ज्यामध्ये त्यांनी पहिल्या ते आठव्या टप्प्यातील ज्या विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म अद्याप भरलेले नाही किंवा ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरले, महाविद्यालयातून इनवर्ड केले पण त्याची फी भरायची त्यांची बाकी आहे किंवा महाविद्यालयातून फॉर्म इनवर्ड केलेले आहे पण त्यांनी परीक्षा शुल्क अजून भरलेलं नाही, या विद्यार्थ्यांना आता ते देखील काम करता येणार आहे. त्यांना फॉर्म भरून किंवा जे विद्यार्थी फॉर्म भरणं बाकी राहिलेले आहे त्यांना फॉर्म भरता येईल. ज्यांची फी पेड करायची बाकी असली राहिलेली असेल त्या विद्यार्थ्यांना देखील फी पेड करता येणार आहे. यासाठी एकतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर अशा दोनच दिवसाची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी दिलेल्या मुदतीच्या आत परीक्षा फॉर्म भरा, महाविद्यालयातून इनवर्ड करा आणि त्याची फी ऑनलाईन पद्धतीने भरा. तर पहिल्या ते आठव्या टप्प्यामध्ये कोणकोणते अभ्यासक्रम येतात, तर B A, B com, B S C किंवा M A, M com, M S C all जेवढे काही अभ्यासक्रम आहे या सर्व अभ्यासक्रमाचे दोन हजार एकोणावीस पॅटर्न, दोन हजार तेवीस पॅटर्न, दोन हजार चोवीस पॅटर्न हे सर्व विद्यार्थी यामध्ये येणार आहेत. ओके, त्यानंतर या परीक्षा फॉर्मचा जो काही दुसरा टप्पा या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तर त्यामध्ये बी एस सीचे जे काही विद्यार्थी आहे जे एकोणावीस पॅटर्नमधले, तर ते सर्व विद्यार्थी या ठिकाणी येतील, जे बेसिकली टी वायचे असणार आहे, रेग्युलर आणि बॅकलॉग विद्यार्थी. त्यानंतर इथे परीक्षा फॉर्मचा जो काही तिसरा टप्पा होता तो एम ई किंवा बी बी एचे विद्यार्थी होते, बी लिपचे होते, M A mass journalism and mass कम्युनिकेशनचे होते, असे विद्यार्थी आहे. चौथा टप्पा हा ह्युमॅनिटी फॅकल्टीच्या रिलेटेड होता, ज्याला बी ए दोन हजार एकोणावीस पॅटर्न एस वाय टी वायचे विद्यार्थी होते. पाचव्या टप्प्यात एल एल बी रिलेटेड काही कोर्सेस होते, काही डिप्लोमा रिलेटेड कोर्सेस होते, त्यांची देखील मुदतवाढ करण्यात आलेली आहे. सहाव्या टप्प्यामध्ये M A, M com, M S C दोन हजार एकोणावीस पॅटर्न होते, ते सर्व प्रोग्राम या ठिकाणी आलेले आहे. सातव्या टप्प्यात M B A H R D, M B A I T, M B A management, M B A service management, project management, digital management, fintech, M B A revise एकोणावीस पॅटर्न आणि असे सर्व जे काही विद्यार्थी होते ते सातव्या टप्प्यातले, त्यांची पण परीक्षा फॉर्म भरण्यासाठी एक नोव्हेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. आठव्या टप्प्यामध्ये डिप्लोमा रिलेटेड काही सॉरी पी जी रिलेटेड जे काही डिप्लोमा होते, तसेच इंटरडिसिप्लिनरी रिलेटेड जे काही अभ्यासक्रम होते म्हणजे बी एड, एम एड सारखे, त्यांना देखील त्यांनी मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. हे पहिल्या ते आठव्या टप्प्यातील विद्यार्थी आहे. तर परिपत्रक क्रमांक सतरा एकोणावीस आहे, जे ए I C टीद्वारे प्रथम वर्षातील जे काही विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे त्यांच्या संदर्भात आहे, ज्यामध्ये B B A, B B I B, B B A C A, नंतर B C A science, B C A commerce हे सर्व विद्यार्थी दोन हजार चोवीस पॅटर्नचे फर्स्ट इयरचे असणार आहेत. त्यांचे परीक्षा फॉर्म भरण्यासाठी त्यांनी डायरेक्ट दोन सॉरी एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. मी डिसेंबर सांगतोय हा, ही नोव्हेंबर सांगत नाहीये, डिसेंबर पर्यंत मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की ए I C टीचे ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचं अकॅडमिक इयर हे तीन दहा पासून चालू झालेलं आहे आणि त्यांचे परीक्षा ह्या सव्वीस जानेवारीच्या पुढे होणार आहे. ओके, त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी देखील खूप सारी मुदतवाढ दिलेली आहे. नंतर बी एच एम सी टीचे विद्यार्थी आहे, एम एडचे विद्यार्थी आहे, M B A, M C A first इयरचे विद्यार्थी आहेत हे. त्यानंतर B A L L B, L L बीचे जे आता रिसेंटली ॲडमिशन चालू आहे, काहींचे झालेले आहे, ते विद्यार्थ्यांच्या बाबतीत देखील त्यांनी एक डिसेंबरपर्यंत मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. तर सतरा वीस जे लेटेस्ट आहे, जे इंजिनिअरिंगच्या बाबतीतले आहे, तर त्यांना त्यांनी तीन अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. पण त्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी दोन अकरा दोन हजार पंचवीस पर्यंतच मुदतवाढ दिलेली आहे. ज्यामध्ये इंजिनिअरिंगमध्ये फर्स्ट इयर, सेकंड इयर दोन हजार चोवीस पॅटर्नचे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहे, फर्स्ट इयर इंजिनिअरिंग दोन हजार एकोणावीस पॅटर्नचे विद्यार्थी आहे, M A journalism and mass कम्युनिकेशनचे एकोणावीस पॅटर्नचे विद्यार्थी आहे, तसेच बॅचलर ऑफ आर्किटेक्चर पंधरा पॅटर्न, इंजिनिअरिंगमध्ये एस सी टी बी दोन हजार एकोणावीस पॅटर्न आणि बॅचलर ऑफ आर्किटेक्चरचे एकोणावीस पॅटर्न, एम सी ए इंजिनिअरिंगचे एकोणावीस आणि वीस पॅटर्न असे विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरण्यासाठी त्यांना सेपरेट मुदतवाढ करून देण्यात आलेली आहे. अजूनही विद्यापीठामार्फत non N E P to N E P, direct second year, okay, किंवा ज्या विद्यार्थ्यांचे दुसऱ्या वर्षातील तिसऱ्या सत्रात ज्यांचे प्रवेश झालेले आहे, तसेच P R N validity over झालेले जे काही विद्यार्थी आहे यांच्यासाठी सेपरेट विद्यापीठ परिपत्रक काढणार आहे आणि त्यानंतर त्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी सेपरेट मुदतवाढ करून देण्यात येणार आहे. शक्यतो तरी ज्या विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म झालेले आहे, ज्यांचे हॉल तिकीट आलेले आहे, अशा विद्यार्थ्यांची किंवा मी या अगोदर जे काही व्हिडिओ सांगितलेला आहे त्या व्हिडिओ पद्धतीने त्यांच्या टेंटेटिव्ह शेड्यूल पद्धतीने परीक्षा फॉर्म हे सॉरी परीक्षा जी काही आहे ॲज पर शेड्यूल पद्धतीने चालू होतील. शक्यतो तरी सतरा नोव्हेंबरच्या जागी बावीस नोव्हेंबरपासून काही अभ्यासक्रमाच्या परीक्षा चालू होणार आहे. म्हणजे F Y, S Y, T Y, B A, B com, B S C, ब बाकीचे बी सी एस आहे, रेग्युलर आणि backlog, okay, B B A, B B I B, B B S C A हे सर्व अभ्यासक्रम जे काही आहे यांच्या शक्यतो परीक्षा या बावीस नोव्हेंबरच्या आसपास स्टार्ट होऊ शकतात. लवकरच टाइम टेबल येईल, आल्यानंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत इन्फॉर्म करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चित तुम्हाला कळलं असेल की एस पी पी यूच्या कोणत्या विद्यार्थ्यांना आता परीक्षा फॉर्म भरण्यासाठी किती मुदतवाढ देण्यात आलेली आहे याची माहिती तुम्हाला भेटली असेल. हे सर्व परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये दिलेले आहे, त्यामुळे आत्ताच आपण टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.